गोल्डी तीनशे रुपये.
काय भाव दिला दादा आज?
चारशे रुपये.
काय भाव विकला शेवटी?
आता झाले.
आत्ता आले का? कोणती व्हेरायटी हो दादा?
दहा सत्तावन्न. चारशे रुपये.
आजचे फायनल बाजारभाव आहे टोमॅटोचे तीनशे रुपये कॅरेट, वीस किलो माल. दादा कोणती व्हेरायटी? विरान व्हेरायटी, तीनशे रुपये कॅरेट. बारीक साईज नाही का? बारीक नाही. अशा प्रकारचा माल आहे, तीनशे रुपये कॅरेट. बारीक साईज नाही का?
घ्यायचंय
नाही नाही, भाव पाहायचा आहे फक्त. काय भाव विकला शेवटी हा?
अडीचशे.
अडीचशे. आज कोणती व्हेरायटी?
तेवीस बावन्न.
काय म्हटले?
तेवीस बावन्न.
तेवीस बावन्न, नवीन व्हेरायटी.
तीनशे रुपये भाव.
फायनल भाव द्यायचा अडीचशे रुपये कॅरेट. दीडशे म्हटलं
लावतो का? एकशे वीस.
म्हणजे दीडशे पण जास्त वाटतात का?
हा.
शेवटी काय भाव दिला? एकशे वीस. एकशे वीस ना?
नाही, दीडशे नाही दिला.
तरी तुम्ही कमी केले होते.
ते एकशे वीस ना मागत आहे.
अच्छा, त्या मागतायत
हा,
ना दीडशे.
एकशे तीस रुपये घ्यायचे का आता? हा, बघ माल बघ.
फायनल मामा म्हणता एकशे तीस रुपये कॅरेट.
हे नवीन माल आहे तो, का जुना माल नाही.
ही व्हेरायटी कोणती बाबा?
हा, दहा सत्तावन्न.
ही व्हेरायटी कोणती? तीनशे ना?
हा. कोणते हे दाखवा बरं तुमचं चायना.
दाखवतो ना. बाबांनी आणला दहा सत्तावन्न व्हेरायटी, तीनशे रुपये कॅरेट फायनल का बाबा? टाका. Hello market Nashik. आणि काय भाव विकली शेवटी? साडेपाचशे रुपये कॅरेट. साडेपाचशे रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव दिला? चारशेच रुपये. चारशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल. आणि बारीक साईज
बारीक तीनशे रुपये दिला.
फायनल भाव
अडीचशे रुपये द्यायचे भाऊ.
अडीचशे रुपये कॅरेट द्यायचा भाव.
फोटो काढत राहतो.
तिथे नाही, अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. दोनशे रुपये कॅरेट कोबी. दादा व्हेरायटी कोणती हो? Saint variety. Final काय भाव विकली? फायनल एकशे ऐंशी रुपये कॅरेट. करा. किती कॅरेट आणले आज?
आठ आठ आहेत, हे चार दिले आणि चार आहेत.
आठ कॅरेट. चौदाशे पन्नासला चार कॅरेट.
काय मला नाही सांग.
कोणती व्हेरायटी बाबा?
ते पंचगंगा.
या जाळ्या दे ना. या मग इथं थांब ना लोटाला. चल मग यायला. ए शेतकरी नाही याचा.
लेबर कोण आहे? कोण आहे शेतकरी?
या माल तुझा आहे.
नाही, ते बाबाचं
आण ना मग त्या बाबाला बोलून. चल.
सतराशेला चार कॅरेट. काम आहे ना मालाचं. कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे? सुपर पंचगंगा. सकाळीच तोडला का?
सकाळी सकाळी सकाळीच तो.
काय माहिती. अजून काय आणलं होतं? सतराशे ऐंशीला सहा कॅरेट.
हा, सहा आहे तुम्ही.
काय भाव गेला दादा? एकोणीसशेला.
एकोणावीसशेला पाच जाळी गेली.
ठीक आहे, चला पाहू. जळगाव भरता एकशे एक रुपये कॅरेट. तेवीसशेला आठ कॅरेट. लांबडीच आहे ना? कोणती व्हेरायटी दादा? हां,
सतरा छत्तीस
सतरा छत्तीस.
पंचगंगा.
आणि ते कमांडर राहते याच्या व्हेरायटी ती नाही का?
नाही, ती कमांडर नाही.
ती वेगळी आहे.
हां हां काय अजून काय आणलं दादा?
काय नाही,
कुठले गाव कोणतं आपला?
जाते गाव,
तालुका
तालुका आमचा नाशिक,
नाशिकच आहे ना?
जिल्हा तालुका नाशिक.
नाशिकच. दादा कोणती व्हेरायटी? तीनशे प आ मायरा तीनशे पन्नास रुपये कॅरेट.
मायरा मायरा
चायना काकडी. लेबल ठेवा समोर. नऊशे दहाला सात कॅरेट. मातोस.
चारशे पाचशे आहे.
हां, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे दादा?
हे निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस.
हां, काकडी काय भाव गेली?
काकडी तीनशे वीस.
कोणती व्हेरायटी? चायना, शाईन, सागर,
सागर आपले व्हरायटी कोणती रे?
नेत्रा, जिप्सी, चेतना.
नेत्रा ना, नेत्रा नेत्रा.
अच्छा, तीनशे वीस रुपये कॅरेट काकडी. ठीक आहे, धन्यवाद. आणि हे गेलं तुमचं किती? एकशे ऐंशी ना? बघू दादा. पाच हजार चारशेला अठ्ठावीस कॅरेट. मावशी काय अशा प्रकारची व्हेरायटी आहे मित्रांनो.
किती रे?
त्या काकाचे आजचे बारटोक वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत शंभर रुपयापासून ते एकशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट, बारा किलो वजन. बघू, सहा हजार चारशेला दहा कॅरेट, सहाशे चाळीस. कोणती व्हेरायटी आहे बाबा?
जा भोपळा.
व्हेरायटी कोणती आहे?
हा
व्हेरायटी कोणती आहे?
आठशे अकरा.
आठशे अकरा. चार हजार तीनशेला सात कॅरेट.
बाबा पंधरा नोटा.
पंधरा.
हा.
आजचे शिमला मिरची मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत साडेचारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन. पाच हजार चारशे पन्नासला दहा कॅरेट. हां, तेच पाचशे पंचेचाळीस. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती याची? सोरट.
अक्षय
अ बघू दादा, इथं लेबल द्या नाही.
जरा लेबल
तीन हजार आठशेला पाच कॅरेट.
अडतीसशे पाच झाल्या.
तीन हजार अरे तीन हजार आठशेला पाच कॅरेट. काय कॅरेट पडलं?
सातशे साठ रुपये.
सातशे साठ.
बबन ढगेला आहे, बबन ढगेला कुठे गेला? अरे काकडी
तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचे काकडे आहे मित्रांनो. माल पाहू शकता. चोवीसशे पन्नासला सात कॅरेट. त्यांचे हां माझे नाही.
काय बाबा
सर का मग
कोणाला?
राजेश आहे याच्यावर, राजेश पटेल. पंच्याऐंशी रुपये ओझं. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. Eighty five rupees. एकशे चाळीस रुपये.
गाड्या तिकडे एवढे.
एकशे चाळीस रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.